नमस्कार, मी मुकुंद सरांचे खूप खूप आभार मानतो. मी यापूर्वी दुसऱ्या सरांकडे सुद्धा मी जायचो, पण मला स्टॉक मार्केटबद्दल काही समजलं नव्हता. पण जेव्हा मुकुंद सरांकडं मी आलो तेव्हा माझा कॉन्फिडन्स एवढा वाढला की मी सुद्धा हे करू शकतो, साईड इन्कम वगैरे चालू करू शकतो. त्या उद्देशाने मी सरांकडं मी बेसिक वगैरे शिकलो. त्यानंतर ॲडव्हान्स कोर्ससुद्धा मी शिकायला लागलो. 2019मध्ये जानेवारीमध्ये मी शिकलो दादर येथे. त्यानंतर मी पुन्हा सरांनी बोलले, ज्यांना समजलं नसेल त्यांनी पुन्हा या, पुन्हा तुम्ही बॅच करा. तर पुण्याला, हां, कोहिनूरला, तिथं मी सुद्धा क्लास अटेंड केला. मी मग स्टॉक मार्केटमध्ये मी थोडा थोडा मी प्रॉफिट चालू केला आहे. इंट्राडे वगैरे करतो आणि जसे सर वगैरे मॅसेज वगैरे करतात टेलिग्राममध्ये, त्यातून सुद्धा मला प्रॉफिट होत आहे. धन्यवाद. सरांचे खूप खूप आभार.